रामकृष्ण हरी. आज वारीचा नववा दिवस आणि विठ्ठलाच्या ओढीनं warkari आता पंढरीचे वेध घेऊन पुढे चाललेले आहे. गवळ्याच्या उंडवडीहून आपण पुढे निघतो आणि रामकृष्ण हरीचा गजर करत करत उंडवडी पठारापर्यंत येऊन पोहोचतो. पठारावरती आल्यानंतर पुन्हा एकदा विठ्ठल प्रेमाचा पुतळा, विठ्ठल मनाचा कोवळा हे सगळे warkari मनात घोळत घोळतच पुढे निघालेले आहे. पुढे बऱ्हाणपूर फाटा येतो आणि या ठिकाणी भोजनासाठी पालखीचा एक विसावा होतो. थोडाशा विसाव्यानंतर पालखी मोरेवाडीच्या दिशेनं मार्गस्थ होते. मोरेवाडीतल्या ग्रामस्थांना समवेत घेऊन, कवेत घेऊन सराफ पेट्रोल पंप Baramati या ठिकाणी पालखी येऊन पोहोचते. या ठिकाणी पालखी आल्यानंतर बारामतीकरांचा उत्साह इतका वाढलेला असतो की स्वागतासाठी बारामतीचे ग्रामस्थ नागरिक हे सगळे त्या ठिकाणी जमलेले असतात आणि पुन्हा एकदा विठुरायाचा मोठा जय जयकार होतो, तुकोबारायांच्या नावाचा जय जयकार होतो आणि शारदा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पालखी येऊन विसावते ती त्या दिवशीच्या रात्रीच्या मुक्कामासाठी.